नमस्कार, मी रेश्मा कुलकर्णी खूप दिवसानंतर स्वागत करते तुमचं Bindass sayee या चॅनलवरती. कशा आहात सगळे? मस्त ना? आणि मी पण मस्त आणि मजेत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजलेले दुपारचे बारा आणि मी आता फराळाचं बनवून घेते, कारण लेकरांना पण भूक लागलेली आहे आणि आम्ही सगळे घरचे एकादशी केलेले आहोत. आता मी बनवणार आहे भगर साबुदाण्याची उसळ, कारण साबुदाण्याची उसळ लेकरांना खूप आवडत असते. आम्ही तर लहानपणी ना एकादशी साबुदाण्याची उसळ खाण्यासाठी करायचं आणि असं कोण कोण करायचं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर आमटी पण बनवणार आहे ह्याच्यासाठी, भगरीसाठी. चला तर मग आता आपण पटापट बनवून घेऊया आणि केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे. तर माझं आता फराळाचं वगैरे सगळं बनवून झालेलं आहे आणि काय काय बनवलेलं आहे तुम्हाला ते तर मी दाखवणारच आहे. तर चला, उशीर झालेला आहे, सगळ्याला भूक वगैरे लागलेली आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला मी काय काय बनवलेलं आहे. तर इथं मी हे तळलेले आहे साबुदाण्याचे पोहे, असं तिखट मीठ लावलेलं आहे तळल्यानंतर आणि शेंगदाणे पण तळून घातलेले आहे मध्ये. आणि इथं आहे केळीचं शिकरण, तुम्ही बघू शकता. आणि इथं आहे ताक आणि हे आहे आमटी. म्हणलं तर ह्याला काय केलं मी, आलू घेतलं, शेंगाची पूड, हिरवी मिरची, जिरे सगळं घालून मिक्सी करून नंतर मग मी ह्याला फोडणी टाकून मस्त अशी छान आमटी केलेली आहे. आणि इथं आहे साबुदाणा आणि हे आहे भगर. चला तर मग आता आम्ही सगळेजण फराळासाठी बसणार आहेत. आधी सगळ्यांना वाढते, मग मी बसते आणि संध्याकाळी जाणार आहे मी विठ्ठल मंदिराला. तुम्हाला पण दाखवते इथलं विठ्ठल मंदिर. चला तर मग आता आपण भेटूया संध्याकाळी. तर आता मी मंदिरला जाण्यासाठी तयार झालेले आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. मी, काकू सगळे गल्लीतले मिळून जाणार आहेत. चला तर तुम्हाला पण मी इथल्या विठ्ठलाचं दर्शन करू घालते, सगळे मिळून जाऊया आपण. घरातून इथं ताई वगैरे थांबलेले आहेत, सगळे मिळून आम्ही जाणार आहेत विठ्ठल मंदिराला.
सहाला आले की लगेच आठ वाजता लगेच ट्युशनला. टाईमच नाही राहिलेला. हे का करायचं?
तर आता आम्ही आलेलो आहोत मोडवरती. हे शालीबंडा मोड आहे आणि इथून जवळच आहे विठ्ठलाचं मंदिर. आणि आता आपल्या इकडं बोनालू पण येणार आहे, त्याच्यासाठी असे हे सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि इथं बघा हे खांब लावलेत, आता अजून इथं थोडं डेकोरेशन करायचं आहे. आणि आता आपल्याला ही मोठी रोड क्रॉस करून तिकडं जायचं आहे आणि त्या साईडला आहे विठ्ठलाचं मंदिर. खूप छान असं विठ्ठलाचं मंदिर आहे. आणि इथं बघा आम्ही आलो आहोत विठ्ठलाच्या मंदिरमध्ये. आणि इथं सुरुवातीला छोटीशी गल्ली आहे, मोठं मंदिर आहे. मध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. चला तर मग आता आपण मध्ये जाऊया. खाली घर आहे आणि वरती देऊळ आहे. छान असं विठ्ठल रुक्मिणी आहेत, खूप सुंदर दिसतात. चला तर मग आता आपण जाऊया. छान रांगोळी पण काढलेली आहे इथं. आणि आहे पायऱ्या चढून आता आपल्याला वरती जायचं आहे. आणि ही आहे गुड्डी. चला तर मग आता आपण जाऊया.
छान असं दर्शन वगैरे करूया. तुम्हाला पण दाखवते इथं विठ्ठल रुक्मिणी कसे आहेत, किती सुंदर आहेत ते. आणि खूप गर्दी आहे देवळामध्ये. आम्हाला यायला थोडा उशीर झाला होता, तरी पण सगळं आवरून यायचं घरातलं म्हणलं तर उशीर तर होणारच. खूप छान सजवलं आलं आहे. आणि इथं आता आम्ही दर्शन घेत आहोत. तुम्ही बघू शकता हे पितळाचे आहेत विठ्ठल रुक्मिणी आणि तिथं आहेत मध्ये सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी. खूप सुंदर असं सजवलेलं आहे. तुळशीची माळ, फुलाची माळ वगैरे सगळं सुंदर घातलेलं आहे. खूप सुंदर दिसत होते दोघे पण. मला तर बघून मन प्रसन्न झालेलं आहे. खूप छान आमचं असं दर्शन वगैरे झालेलं आहे. नंतर आम्ही प्रदक्षिणा वगैरे घातलो आणि थोड्या वेळासाठी आम्ही देवळामध्ये बसलेलो आहोत. तर आता इथं देवळामध्ये भजन चालू झालेलं आहे आणि आम्ही पण भजन ऐकत बसलेलो आहोत. खूप सुंदर असं भजन म्हणत आहे, तुम्ही पण ऐका. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. भजन संपायला खूप वेळ लागणार आहे. म्हणलं जाता जाता एकदा विठ्ठलाचे दर्शन करावं आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी.
वरी बघ म्हणा अपर्णाला, अपर्णाला वरी बघ म्हणा.
आणि आता आलेलो आहोत आम्ही खाली आणि घराकडे जाण्यासाठी सगळेजण आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.